नमस्कार, आपण आज आहोत चिखलीमध्ये, जिथे इंद्रायणी नदीकाठचे हे सगळे बंगले पाडले होते. आज त्या कारवाईला बरोबर 2 आठवडे झालेले आहेत आणि आपण चिखली कुदळवाडीची जी कारवाई झाली होती त्याच्यानंतरनं देखील एक व्हिडिओ बनवला होता आणि त्यामध्ये पण आपण एक गोष्ट आवर्जून सांगितली होती की पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही डेफिनेटली रोगी मारत आहे, पण रोगाचं काय? ह्याचा सरळ सरळ अर्थ असाच आहे की हे बांधकामं अवैध होती का? होती. ह्या लोकांना माहीत होतं का? तर 100% माहीत होतं. यांची चूक होती का? तर होती. पण 100% चूक होती का? तर नव्हती. यांना चुकीची माहिती देऊन किंवा जसं चिखली कुदळवाडीमध्ये देखील झालं की वर्षानुवर्ष हे सगळं सुरू ठेवून द्यायचं आणि अचानक कारवाईचा बडगाव उगारायचा. आपण आपल्या ह्याच्या आधीच्या देखील अनेक व्हिडिओजमधनं देखील हेच सांगितलं होतं की ह्या लोकांना इथे ड्रेनेज मिळालं, इथं यांना पाण्याचं कनेक्शन मिळालं, ह्यांना इथं प्रॉपर्टी टॅक्स आला. आयुक्तांचं म्हणणं आहे की ते देणं म्हणजे काही चूक नाही आहे. चूक आहे साहेब. एखादी अनधिकृत गोष्टीला तुम्ही सगळ्या फॅसिलिटी पुरवताय, ह्याचा अर्थ तुम्ही त्या गोष्टींना प्रोत्साहन देताय. तुम्ही जर त्यांना पाणी दिलं, मग आत्ता यावेळेस कारवाईच्या आधी का त्यांची लाईट आणि पाणी तोडलं? चालू ठेवायचं ना, कारण ह्या गोष्टी नसतील तर कुणी इथं राहू शकत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे आणि त्यांनाही माहिती आहे. पण पिंपरी चिंचवडमध्ये म्हणलं ना की जसं हा रोगी मेला आहे, पण रोगाचं काय? हे कारण असं आहे की ह्याच्यामध्ये जे तक्रारदार आहेत ॲडव्होकेट तानाजी गंभीरे, हे अजूनही माझ्या मते माध्यमांच्या पुढे आलेले नाहीत. हे कोण आहेत, काय आहेत, हे खरंच पर्यावरणप्रेमी आहेत का, त्यांनी इथंच का तक्रार केली, त्यांना खरंच नदीची काळजी आहे का, ब्लू लाईनची काळजी आहे का, माहीत नाही. कारण ब्लू लाईन रेड लाईनचे जे काही गोळ चालले त्याच्याबद्दल ते कुठे बोलत नाही. हा सांगायचा मुद्दा एवढ्यासाठीच आहे की याच्यामध्ये जे इंटेन्शन दिसतं ते इंटेन्शन कुठेतरी प्युअर नाही आहे असं मला वाटतंय. हे माझं वैयक्तिक मत आहे, कदाचित चुकीचं देखील असेल. पण ह्यामध्ये जे ॲप्लिकंट आहेत किंवा जे तक्रारदार आहेत तानाजी गंभीरे, हे कुठे पुढे आले नाहीत. त्यांची भूमिका अजूनही स्पष्ट नाही. ॲटलिस्ट ती मी तरी माध्यमांवरती कुठे बघितले नाही, एखादा दुसरा व्हिडिओ असेल देखील ठीक आहे. पण एवढी मोठी कारवाई झाल्यानंतर ना त्यांनी जर ते खरंच पर्यावरणप्रेमी किंवा कायद्याचे फॉलोअर्स असतील तर इंद्रायणी, पवना आणि मुळा नदीच्या काठावरती अजूनही हजारो इल्लिगल कन्स्ट्रक्शन्स आणि प्लॉटिंग्स आहेत. मी जसं म्हणलं की चिखली कुदळवाडीमध्ये एक ऑप्शन किंवा बरंच काही वर्कआउट करता आलं असतं, प्रशासनाने तेही केलं नाही. हे देखील होऊ नये म्हणून बऱ्याच काही गोष्टी करता आल्या असत्या, त्याही प्रशासनाने केल्या नाही. इथं ह्या लोकांच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे इथे कारवाई होणं थोडंसं गरजेचं होतं मी म्हणेन. पण त्याचबरोबर आपण ह्या कुठल्या गोष्टीला सपोर्ट करतोय का, तर बिलकुल नाही. ह्या निमित्तानं मला एक सांगायचं आहे की नदीपात्रातलंच अनधिकृत बांधकाम का बघितलं चाललं आहे? तुम्ही जर ह्याच्यामध्ये बघितलं तर ह्याच्यामध्ये रेड झोन, बफर झोन किंवा पिंपरी चिंचवडमध्ये अनधिकृत पत्रा शेड्स याबाबत देखील आपण अनेक तक्रारी आणि सगळे व्हिडिओज आयुक्तांना करून दिलेत, त्याच्यावर कुठे कारवाई होता दिसत नाही आहे. मूळतः जो मी एक ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक प्रश्न उपस्थित करतोय की तुम्ही रोगी मारू नका, तुम्ही रोगावरती इलाज करा. चिखली कुदळवाडीची कारवाई असू दे, इथली कारवाई असू दे, हे रोगी मारण्याचं काम आहे. ह्याच्यामध्ये कुठेही रोग संपवण्यासाठीचा प्रयत्न दिसत नाही आहे. रादर ह्याच्यामधले हेतू खूप अस्पष्ट आहेत किंवा आपण म्हणू शकतो डाऊटफुल आहेत. ठीक आहे, आपण हे दुसऱ्या लेनमध्ये देखील येऊया. करोडो रुपयांची हे बंगले होते, हे सगळे आता जमीनदोस्त झालेले आहेत. ठीक आहे, ही सगळी रहिवाशांची इथली नाव आहेत. एक नाव खोडले माहीत नाही काय, पण हे बघू शकतो सगळं जमीनदोस्त केलं आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पिंपरी चिंचवडमधील तमाम माझ्या बंधू भगिनींना सांगण्याचं आहे की तुम्ही देखील नदीपात्रामध्ये किंवा नदीकाठावरती जर कुठं घरं घेतली असतील, काय केले असतील तर वेल इन ॲडव्हान्स पुढे या. इथे तर TV पण काढलेलं दिसत नाही आहे, LED सुद्धा तसंच होतं, ॲटलिस्ट हा तरी काढता आला असता. ठीक आहे, असो, काय हरकत नाही. पण हा हे भयान आहे आणि लोकांनी सावध होण्याची गरज आहे. याच्यामध्ये सखोल चौकशीची गरज आहे. आणि मी तर म्हणेन की पिंपरी चिंचवडमध्ये इतर ठिकाणी देखील नदीपात्रामध्ये जे काय असतील त्यांच्या सेफ्टीसाठी त्यांना दुसरीकडं कुठेतरी स्थलांतरित केलं पाहिजे आणि त्यांची देखील ज्यांनी ज्यांनी फसवणूक केली असेल त्या लोकांकडनं हे सगळं रिकवर केलं पाहिजे, एवढीच मागणी करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.